सो इकडे आमचा शूटचा शेवटचा टेक आहे आणि ते मम्मीचा लुक बघा. मम्मीचा.
काय करायचं रे आमचं? पालखी ठेवा खाली.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या ब्लॉगिंग चॅनल.
घरा आल्या. घरा आल्या का? घरा आल्या.
का बोलता?
घरा आल्या का?
घरा आल्या का? का?
चहा पाण्याची सोय.
सो आम्ही आलो होतो डोंबिवलीमध्ये.
पण घरा काही येत नाही.
अरे बाबो, असं बोलू नको, ब्लॉग चालू केले नाही तर आई काल माझी वरात.
सो आम्ही डोंबिवलीमध्ये आहोत आणि इथे शूट आहे.
ते एक भाड्याचा
शूटसाठी आलो आम्ही. मी आहे, मम्मी आहे आणि भाऊ आहे आणि तिकडे श्याम सरांची शूट आहे.
काय पार्टी आली.
सो आपण ऊन आहे त्यामुळे ज्यूस पिऊ आणि मग जाऊया शूटला.
100% तुम्हाला काम भेटेल. मी नाही येईल तरी पण मला काय जे असेल
ग्लास भारी इकडे बघ.
उसका ज्यूस.
ऊस का ज्यूस.
कनेक्ट करून देईल.
आम्ही ऊस का ज्यूस पितोय.
आतमध्ये बस ना.
सेकंड हँड डायरेक्ट जे असेल ना समोर पार्टी.
सो आम्ही पोचलो इकडे आणि इथे श्याम सरांचं शूट आहे. मग कसे आहात?
एकदम मस्त.
आपण आता लवकरच शूट करणार आहोत आणि श्याम सरांकडे आपण जो हेराफेरीमध्ये माहिती एक बाबूरावकडे एक रूम असते, त्याच्यामध्ये खूप सारे कपडे असतात, तसं मामांकडे पण एक रूम आहे जिथे भानुमती का पेटारा बोलू शकतो. <laughs> तिकडून आपल्याला कॉस्ट्युम पण आहेत मामाकडे. मामाने कॉस्ट्युम आणलेले आहेत. तर आपण चेंज करून घेऊया आणि मग बाहेर सगळ्यांना भेटूया आपण.
ओके.
तर गाईज, मी रेडी झालेलो आहे. मग दाखव जरा मी माझा लुक. मी रेडी आहे आणि आमच्यासोबत सॉन्गमध्ये बंटी आहे, मकरंद दादा आहे आणि भाऊ आहे. कशा आहात तुम्ही तिघं?
मस्त, एकदम मस्त.
मकरंद भयंकर, खूप मोठे मोठे नावं घेतच. <laughs> एकदा आडनाव सांग, आडनाव आडनाव.
बान कोट कर कोटकर.
अरे. आणि आज बाबा कसे आहेत?
एकदम मजेत.
आणि इकडे बाकी आपली टीम आहे सगळी. हॅलो, कशा आहात? हॅलो ताई, कशी आहेस? आणि या सॉन्गमध्ये आपले DOP दादा आहेत, रामदादा. रामदादा, कसा आहेस? <laughs> ओके. आणि इकडे इकडे यांची रिहर्सल चालू आहे. त्यांना नंतर डिस्टर्ब करू. अजून एक आहे. कंचन, कशी आहेस?
मस्त.
यांनी भट्टी लावली इथं. <laughs> सिमू, कशी आहेस?
मस्त.
आणि इकडे तुम्हाला जसं माहिती आहे, एक ब्लॉगर दुसऱ्या ब्लॉगर जवळ येतो तेव्हा अर्धाच दिसतो, तो तसा वाला सीन परत आहे. कशी आहेस?
मस्त.
Thank
पुढे जा आणि तुझ्या नंतर
<laughs>
असे दोन ब्लॉगर एकत्र आले का एकमेकांना 500 500.
तो अर्धा एवढाच चेहरा दिसतो आमचा मग. हा, आणि मम्मी मम्मी कुठं? हा त्या. सो मी मम्मीला नंतर भेटतो. इकडे आपले श्यामदादा आहेत. श्याम मामा कसे आहेत? श्याम मामा आहेत, Shyam sir.
Hi.
Hello. Shoot चालू होती आता, काही टेक चालू होतील सगळे. मामा आम्ही लेट आलो, मामा असं सकाळपासून आहेत.
आमचा अवतार.
<laughs> सो चला, तुम्हाला मेकअप आर्टिस्ट आणि मम्मी तुम्हाला नंतर दाखवेन मी. त्यांचं शूट चालू आहे, आपलं मेकअप चालू आहे, बाकी सगळे आपली तयारी करतायत. गाणी पाठवून मोबाईल काय तुला?
हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता केसा पिकली आता. आता काय करायचा?
मम्मी.
ए भाई, काय बोलशील का याच्यावर?
नाही, ते मेकअप मध्ये असं दाखवले तो मेकअप मध्ये.
दाखवलं आहे का? त्या पहिलं ना लहानपणी ती डोकरी बाई यायची, ती उडत उडत त्या आईच्या डोक्यावर बसले.
<laughs>
काय बोलतात ते? डोकरी बाई आहेत ना असे ते पांढरी पांढरे असे नाही का, काय बोलतात त्याला?
डॉक्टर काय काय बोलतो? मम्मी बघ तुला काय बोलते.
आई शपथ मी काहीच नाही बोललो, सगळं माझ्या मनातलं ते ऑटोमॅटिक निघून गेलं. मला काहीच नव्हतं बोलायचं,
तुला काय बोलायचंय म्हणजे तुला काय बोलायचंय ते सांग पहिले.
काही नाही. हॅलो गाईज, हा ब्लॉग इथेच एंड करतो.
काय बोल?
काय पाहिजे आम्हाला? फक्त भक्ती भाव पाहिजे.
<laughs> सो आमचं नाही उपास विपास कुठं उपास आहे, पण मी फक्त नॉनव्हेज खातो उपासाला. <laughs> सो आमचं एका साईडला शूट चालू आहे, त्यांचे टेक चालू आहेत तिकडे, आणि आम्ही बसलो जेवायला. तो डाएटवर आहे, त्याला नको. तो डाएट तर तो याचा उपवास आहे.
उपास, उपासाला चिकन आणि बटाटाच लागतो.
हा. <laughs> चला मस्तपैकी जेवण. सो चला इकडे शूट चालू आहे. आई माऊलीच्या पालखीचं सॉन्ग आहे. सो पालखीची सगळं दाखवणार आहोत आणि खूप छान होतोय सॉन्ग. इकडे तुम्हाला मम्मीचा लुक आणि प्राजक्ता आली आहे. प्राजक्ता कशी आहेस?
हाय, मस्त. तू कसा आहेस?
मी पण एकदम मस्त.
खूप दिवसाने भेट झाली आपली खरंच.
हो, जवळ वर्षानी.
वर्षाने, बरोबर वर्षाने.
हा <laughs> नक्कीच.
आता भेटू डायरेक्ट पालखीला.
सो चला, कुठली पालखी?
कुठली पालखी?
अरे हो, माझी आई आहे. कुठली पालखी?
अरे हो, सॉरी, मला वाटलं त्यांच्या तिकडे.
मम्मी विसरली, मम्मीच विसरली, प्रश्नच
I my sorry, I my sorry, I my sorry.
नाही नाही, म्हणजे पालखीला भेटू,
नाही. सॉरी.
<laughs>
मला वाटलं तुमची पालखी असेल. आता कशी,
आमची हा विठ्ठल रुक्माईची 8 तारखेला.
हा
आता कशी जत्रा चालू झाली ना,
नक्कीच आहे हा.
नक्की नक्की.
जत्रा चालू झाल्या.
जत्रा चालू झाली.
आता चला. सो इथे आमच्या गाण्याचे सिंगर आहेत, त्यांना पण माझ्या लग्नाची घाई झालेली आहे. त्या लग्नासाठी काहीतरी दोन शब्द बोलतात, बघू का.
अक्का साहेब, अक्का साहेब.
ना ते बोलतो
<laughs>
यांचं नाव विक्रांत. बोलवा बोलवा विक्रांतच्या नाव विसरलं का?
अक्का साहेब.
अक्का का विक्रांत? बोलवा बोलवा विक्रांतच्या कसा ये वाईला, मी विक्रांत लेकाला गोरन भरवायावो, गोरन भरवीला लारुक्या लेकाला, गोरन भरवीला लारुक्या लेकाला, हलद लावा हलद लावा याची आई ग
ले बघ कसा वारा पाव तरत आलंच ना आता पीठ सोलू काय हो?
काई, विक्रांत लेकाला हलद लावावो, पाच या बोटान दोन ये हातान लेकाची हलदू करावो, हलदीन भरल रूपरंगाऱ्यात जेजुरी गडाच्या खंडुमाल सात.
लवकरच करून टाक, लवकरच करून टाक आता.
वा वा वा.
तू गाणी पण रचला तुझ्यासाठी लवकरच.
आई त्याच्या मुखावरच ठेवते.
हा
हा
आता करून टाक का तो यारा बंटी, कोपरचा यारा बंटी तो त्या आला
हा यारा बंटी ना, यारा ओ यारा, ए यारा बंटी
लय यारा ना तो पोरींच्या माग निसता लय निसता.
लय यारा.
या यारे यारे इथं या.
ए बंटी पळाला.
पल्लाला देखून
आल्यावर की आता खेचतील माझी लगेच पालाला.
सो इकडे आता रेस्ट चालू आहे आमचा.
अरे त्याने रील टाक हे केली इन्स्टाला का मला टॅग हे केलाय, झोपलो होतो पटकन हे करून टाकला त्याने.
झोपले झोपले व्हिडिओ.
हो तिथं आतमध्ये
मगाशी आपण आलो तेव्हा. सो इकडे रोशन आलाय.
हाय
मागे कोणीतरी आहे का तुमच्या?
तुला वाटत
अरे कसा आहेस बाबा?
Happy birthday
Happy birthday to you too.
Party नाही
Party पेटूस पेटूस <laughs>
बिट्टूस बिट्टूस पार्टी बिट्टूस.
पेटूस. चला आता तोपर्यंत रेस्ट आहे. रोशनीताई जेवायला आणू?
तू कुठे राहते?
<laughs>
आमच्या तिकडच्या हिची बहीण,
सगळे अलिबागवाले.
जास्त खाल्लेला काय?
हिच्या आईची मावशी, मावशी.
तिने मला आल्याला बघितलं ना, तिला घेऊन गेलो.
हॅलो
स्वतः शूट बऱ्यापैकी आटपलेला आहे.
सोनं पावलांनी आली.
आणि इकडे सोनपावलांनी
आई आली एकवीरा.
आई आली. आणि ते एका बोलतात याला मलवट ना, मग काय बोलतात कुठं?
नाही, मलवट इथं मलवटच
मग याला काय बोलतात? मग याला काय बोलतात?
मलवट कपालाला.
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा गाईस काय बोलतात.
कोणालाच माहित नाही, तुम्हीच सांगा.
मळवट कपाळाला पण बोलतात आणि ह्याला पण बोलतात.
हा का?
जेव्हा नवरा नवरी असते
मला काहीतरी गडबड वाटतं, मला इथला मलवट माहित आहे.
हा, काय माहिती गाईस, कमेंट करून सांगा, आम्हाला माहिती नाही सध्या. मलवट कपाळाचा असू दे, काय बोलतात ते काहीतरी. आणि इकडे आमचं जेवण आलेलं आहे. मम्मीचं इथे डिझाईन चालू आहे. बाकी गँग, बाकी टीम.
आता काहीच बोलता येत नाही, कोणालाच माहित नाही.
मग डिझाईन.
माझा डिझाईन झाली.
<laughs> आणि टीम इथे डिसाईड करते पुढचं प्लॅन कसं करायचं आहे ते. समामा सॉन्ग कधी येईल आपला?
सॉन्ग आता उद्या सकाळी एडिट, रात्रीच उद्या.
उद्या रात्रीच. चला, म्हणजे आज तुम्ही ब्लॉग बघताय तर आज संध्याकाळी सॉन्ग येणार आहे.
आजची तारीख किती आहे? 1 ना?
1.
1, 2 ला रात्री.
2 तारखेला रात्री.
जसं आऊन तिचा एडिट झाला लगेच.
हा हा, कशाला काम नाही तर कशाला एडिटिंग? ले सँडी नेऊ नको, काम नसेल तर नेऊ नको.
तिला बरोबर.
एवढी जण कशाला?
मग एवढे जण घाला त्याला आमचा वाढवला का?
मग कसं माहितीये का, रामदादा एडिट करत असेल काय संडी, रामदादा एडिट करत असेल, बसल्या बसल्या अरे यार झोपाली रामदादा, रेडबुल मागो.
ते दिवशी
उगाच खर्च आहे तो.
ते दिवशी नेरलला शूटिंगला गेलतो, नेरलला एडिटर नंतर मला शेवटी 6 वाजता बोलायला लागला आणि माझा अंग कापायला लागला.
<laughs> सो एडिटिंग एकच माणूस करेल, बाकी यांची उगाचची गडबड. सुशीला, हो बघला मी फोटो,
पोरीने का सोने घरी जितले.
बघला मी फोटो, मला पण फोटो पाठवले. मिल बैठेंगे 3 यार.
बघ बघ कसा
बाटली दिसते.
जावई भारी सासरा काला येईल मग.
हो. तुम्हाला कालपासून ब्लॉग मध्ये पप्पा दिसत नसेल तर पप्पा गेले चिरनेरला. तुम्हाला भूक लागली आहे का? जेवून जा. रोशनीताई भूक नाही लागली? अरे मला लागले तेवढंच समजा. ज्यूस. चलो.
दुसऱ्याला येऊ नको, विचारशील तर ज्यूस घेऊन ये.
केवढी फील्ड क्लिअर करू?
एवढी एवढी या या 8 लाख.
मला पण नाही लागले.
जेवूया आपण, जेवूया.
आणि लगेच जेवण ना तो.
सो इकडे आमचा शूटचा शेवटचा टेक आहे आणि ते मम्मीचा लुक बघा, मम्मीचा.
काय करायचं आमचं?
पालखी ठेवा खाली.
पुढे पुढे थोडस पुढे, बस बस.
हा वाटत.
हा डोळे मिटा.
आता 12-13ला, 12, 13, 19, 30 ला लागला तो.
झाला तुझा नाटकाचं प्रमोशन करून झाला.
12, 13, 30 आणि 19 ला प्रयोग आहे, या बघायला सगळे.
ओ my God. माती माय गोष्ट एका गावाची.
जमीन गेला उलटी जाते त्याच नाही का इकडे शापूरला जमिनी गेला.
या जरा पुढे बस.
सो चला आता शूट वगैरे सगळं आटपलं, आम्ही निघतो. Bye bye.
धन्यवाद सर्वांना.
Bye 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 bye.
Bye bye.
Aryan bye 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 bye.
Bye bye.
हो आका साहेब तुम्ही चला, तुम्ही बाय बाय नाही.
भूत झाले थांब जरा.
माझा मोबाईल कोणाचा गेला नाही ना?
Sandy bye bye.
अरे बाबा अवतार बघ माझा.
तुला एवढाच घेतलं, एवढाच.
मजा आली शूट करायला.
मजा आली.
आणि एवढी टीम होते, किती जण होते?
भरपूर जण होतो आपण.
एवढ्या जणांना ऍडजस्ट करा, प्रत्येकाला चान्स द्या, प्रत्येकाला फुटेज द्या.
हो, थोडासा हेक्टिक पण असतो.
आणि कोणी म्हणजे नाराज नका होऊ, तर नाही कोणी असं दिसलं, पण प्रत्येकाला दाखवायचा आम्ही प्रयत्न केला.
केलेला आहे. हो.
हा.
डीओपी दादा आता नाही थकायचा, आता एडिटिंग करायची अजून.
उलट असे डिरेक्शन करायला मजा येते, चॅलेंजिंग होते.
हा, चॅलेंजिंग डिरेक्शन करायला मजा येते.
यांच्यावर मेहनत घ्या. कोण कोण घेईल तुमच्या मेहनत असते आपल्याला माहिती नाही. आमचा आमचा काम झाला.
चला सिंगर दादा, हो मकरंद दादा बाय बाय, भेटूया पुन्हा.
बाकी.
हा भेटतो. जय एकवीरा.
जय एकवीरा.
कॉल लावून बघितला.
माझा नाही ना तो.
नाही ते माझे नाही नाही नाही. <laughs>